दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सध्याच्या दिवसामध्ये एस टीच्या सेवेमध्ये मोठ्या प्रमाणात सकारात्मक बदल होताना दिसत आहेत. यामुळं प्रवाशांना प्रवासात कोणत्याही अडचणी येऊ नये यासाठी विशेष लक्ष देखील दिलं जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता त्यातच नव्या बस घेतल्या जाणार आहेत. याची बांधणी ही थ्री बाय टू असणार आहे. यामध्ये प्रवाशांना आरामदायी प्रवास करता येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. महामंडळाकडून तीन हजार बस घेतल्या जाणार असल्याची घोषणा नुकतीच करण्यात आली. यातील काही बस आता तीन बाय दोन आसनाच्या असणार आहेत. या बस प्रत्येक जिल्ह्यात देण्यात येणार आहे. यामुळं एस टी आता हायटेक होऊन ती लक्झरी बस सारखी दिसणार आहे. यामध्ये टीव्ही देखील पाहता येणार आहे. नव्या रंगात लालपरी कंपनीकडून थेट रस्त्यावर उतरणार आहे. यामध्ये डिजिटल बोर्ड, इंजिनमध्ये सेन्सर्स, एलईडी टीव्ही, आरामदायी आसनं असणारच आहेत. शिवाय त्यामध्ये वायफायची सोय देखील असणार आहे. सुरक्षेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे आणि पॅनिक बटन हे असणार आहे. शिवाय यामध्ये जीपीएस ही असणार आहे, अशी माहिती सांगण्यात आली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.